नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण आली मनेराजूर गावात. मनेराजूरचे प्रगतशील मिरची उत्पादक, नाव सांगा.
इम्रान.
इम्रान भाई प्लॉट आहे. हा प्लॉट सुरेश साहेबांच्या कल्सडिंगला आहे. तर कल्सडिंगला जबरदस्त प्लॉट आहे. तर त्या कल्सडिंगमधला माल बघू शकता आपण. माल बघा, माल दावा, जबरदस्त माल आहे. एका झाडावर कमी 800 ते 1 किलो माल तुटतो बघा, बघू शकता आपण. या माल दावा, झाड उचला येणं झाली तेवढा माल आहे. बघू शकता बघा, झाड खाली पडले बघा, किती माल आहे बघा. पोपटी कलर, लांबडा, एक नंबर क्वालिटी आहे साहेबांच्या कल्सडिंगमध्ये. बघू शकता बघा, माल बघा.
एकाडे एक नाही, सरळ झाडावर आहे.
एकाडे एक नाही, कुठले पण ह्याकडं त्याकडे गेला तरी ते सेमच माल दिसणार तुम्हाला. बघू शकताय.
दवा इथं, दवा माल दवा.
इकडे दावा दावा माल, माल दावा, जबरदस्त माल आहे. बघू शकता बघा, खाली सर पांजरा नाही राहो, खाली सगळं तळाला मिरची लागते त्या. तर याबद्दल सव्वा साहेबांचा झाला विषय. आता शेतकरी मनोगत घेऊया थोडं. बरं, आपल्या साहेबांच्या कल्सरिंग बद्दल कसं वाटतंय आपल्याला?
एक नंबर वाटतोय प्लॉट.
हां.
4 वर्ष झालं मिरची करतोय, पण मिरची करायचं मनच झालं नव्हतं यावर्षी. पवार साहेबांनी सव्वा साहेबांचा कॉन्टॅक्ट करून दिला. सव्वा साहेब म्हटले एक वर्ष लावून बघा, तर इतका प्रॉफिट झाला की खुश आहे.
आता हे बघताय.
पाचवा तोडा आहे. कमीत कमी आता 10 टन माल आहे, कमीत कमी 10 टन माल आहे. 12,000 रुपये. 1 किलो तुटला तर 12 टन होतोय, पण 800 ग्रॅम तुटला तर 10 टन होतोय. तर ह्याबद्दल सव्वा साहेबांच्या कल्सिंगमधलं आपण समाधान आहे.
समाधान.
तर खरंच साहेबांनी जादू आहे. सव्वा साहेब जिथं हात घालतात तर ते जाळच काढते, सुट्टी देत नाहीत. काढतात का नाही?
100%.
नात किती आहे प्लॉट बघायला लागतोय. प्लॉट किती हेल्दी आहे बघा, एवढा माल असून. सेटिंग बघा, सगळी फुलं दिसतात, पांढरं शिपत दिसते बघा सगळं. साहेबांच्यावर दावा, साहेबांचं कसं आहे, घट्ट बघते, नात कराय नाही साहेबांचा.
नात करते.
नात किती आहे, प्लॉट बघायला लागतोय. धन्यवाद.